श्रीरामपूर तालुक्यातील सगळ्या कॉन्टेंट क्रिएटरला भेटण्याचा योग आला आणि या दोघांमध्ये इतकी खतरनाक डील झाली ना का विशेष नाही. तर काय विषय पब्लिक, मी लॉगर आता म्हणजेच Aditya Khamkar. आज आपल्या श्रीरामपूरमध्ये एका कार्यक्रमाला आपल्याला इन्व्हाइट केलं होतं. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला श्रीरामपूर तालुक्यातील सगळ्या कॉन्टेंट क्रिएटरची भेट झाली. या ठिकाणी बसून सगळ्यांनी एकदम निवांत मध्ये गप्पा वगैरे मारल्या आणि थोडीशी एका विषयावर चर्चा केली. मग नंतर या ठिकाणी आपला छोटासा सत्कार झाला आणि कार्यक्रम पूर्णपणे संपल्यानंतर कार्यक्रम पूर्णपणे संपल्यानंतर आपल्या सर्व कॉन्टेंट क्रिएटर भावांशी ओळख करून घेतली. म्हणजे ओळख तर होती पण एवढी नव्हती जेवढी आज झाली. पण या दोघांनी काहीतरी हम्म, वेगळंच नियोजन केलं दिसतंय. नियोजन काय असेल ते शुभम दादाच्या हसण्यावरूनच कळत. त्यानंतर सगळेजण मिळून एका हॉलमध्ये आले डायलॉग मारण्यासाठी. पण सगळ्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही तर डायरेक्ट पाच वेळा डायलॉग चुकवला. कभी ये आगे जा रहा तर कभी वो आगे जा रहा. कोणाचाच कोणाला ताळमेळ बसा नाही. तब्बल साडे बत्तीस वेळा प्रयत्न केल्यानंतर एकदम परफेक्ट डायलॉग आला. नाही नाही असं नाही, थांबा ओरिजिनल दाखवतो ओरिजिनल. सगळ्यांचा डायलॉग तर झाला, मला थांबा आपण एक सेपरेट डायलॉग घेऊ.
रामकृष्ण हरी.
आम्ही जातो आमच्या घरी, तर तुम्ही लाईक आणि फॉलो करून टाका.